राज्यात बिबट्याचा प्रश्न ऐरणीवर आला असताना नागपूरच्या रहिवासी भागातील एका इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर बिबट्या आढळून आला आहे. पारडी परिसरातील भांडेवाडी परिसरातील अतिशय दाट वस्तीत बिबट्या आढळून आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. आज सकाळी एका लहान मुलाला हा बिबट्या दिसून आल्यानंतर परिसरात खळबळ माजली आहे. याबाबतची माहिती पारडी पोलीस ठाण्याला देण्यात आल्यानंतर लगेच स्थानिकांनी तात्काळ Help for Animal Welfare Association नागपूरला संपर्क साधला. संस्थेचे कार्यकर्ते घटनास्थळी पोहोचले आणि बिबट्याच्या उपस्थितीची खात्री करून TTC सेंटरला माहिती देण्यात आली. यानंतर वनविभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून संपूर्ण परिसर सुरक्षित करण्याचे आणि नागरिकांना सुरक्षित अंतरावर ठेवण्याचे काम पोलीस विभागाच्या मदतीने सुरू करण्यात आले. सगळीकडे नेट बांधण्यात आली. ट्रँक्विलायझरचा वापर करून त्याला पिंजऱ्यात टाकण्यात आले आणि त्याला नेण्यात आले. तब्बल 2 ते 3 तासांच्या प्रयत्नानंतर बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलं. वन विभागाच्या प्राथमिक तपासानुसार हा बिबट्या जवळील उमरेड करांडला वनक्षेत्रातून भरकटत नागपूर शहरात दाखल झाला असावा. रेल्वे ट्रॅक परिसरातून चिखली वाठोडा मार्गे भांडेवाडीपर्यंत तो पोहोचल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. साधारण 4 वर्षांचे वय असणारा हा बिबट्या मानवी वस्तीमध्ये अचानक अडकल्यामुळे घाबरलेला असून तो आपली सुटका करण्याचा प्रयत्न करत आहे.